नमस्कार. मंजिरी आणि जयचं लग्न लागत असतं. त्याच वेळेला नाना आणि जीजी कन्यादान करत असतात. मंजिरीचा हात जयच्या हातात देत असतात. त्याच वेळेला तिथे राया आलेला असतो आणि राया मोठ्याने बोलतो, जीजी, नाना, अहो थांबा, तुम्ही कसलं कन्यादान करताय? अहो हा मुलगा अजिबात लायकीचा नाही तुमच्या मुलीच्या. त्यावेळेला जीजी बोलते, राया बस झाली तुझी नाटकं, अरे किती नाटकं करणार आहेस अजून? तेव्हा लगेच राया बोलतो, नाटकं तुमची बस झाली जीजी, कारण या नालायक माणसाच्या बायकोला मी समोर घेऊन आलोय. आणि तेवढ्यात तो मोठ्याने हाक मारतो, ललिता जय घोरपडे आतमध्ये या. तेव्हा ललिता आत आलेली असते. ललिताला समोर बघून जयचा चांगलाच थरकाप उडालेला असतो, त्याला चांगलाच धक्का बसलेला असतो, तो थरथर कापायला लागलेला असतो. एवढंच काय तर त्याचे धाबे सुद्धा दणाणलेले असतात. त्याच वेळेला जिजी ललिता समोर येते आणि म्हणते, तू तू आहेस जयची बायको, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगू नकोस. तेव्हा ललिता बोलते, मीच आहे जय घोरपडे याची बायको. तिला बोलताना बघून चक्क दिदीला धक्काच बसतो. जिजी म्हणते, तुला बोलता येतं, मग तू न बोलण्याचं नाटक का करत होतीस? त्याच वेळेला लगेच ललिता म्हणते, कारण मला इथे तसंच राहायचं होतं, मला काहीही करून हे लग्न थांबवायचं होतं, पण हे लग्न कसं थांबवायचं तेच मला कळत नव्हतं. कारण हा जय घोरपडे हैवान आहे, हैवान. तो कधीही माझा खून करू शकतो, कधीही मला संपवू शकतो, म्हणून मला त्याच्यापासून लपायचं होतं. पण आता बस झालं, आता तुमच्या सर्वांसमोर सत्य आलेत ना, म्हटल्यावरती सत्याचा स्वीकार करा. सत्य काय आहे ते तुम्ही बघितलंतच. आता मात्र तुम्ही मला एक शेवटची संधी द्या प्लीज. तेव्हा लगेच जीजी जयकडे बघते, तेव्हा जय जीजीला बोलतो, जीजी ही माझी बायको नाही. तेव्हा लगेच ललिता म्हणते, तू कसलं रे कबूल करणार, तू राक्षस आहेस राक्षस. अरे मुळात तुझी लायकीच नाही कबूल करण्याची की तू माझा नवरा आहेस म्हणून, आणि मला सुद्धा लाज वाटते तुला माझा नवरा म्हणायची. पण काय करणार, शेवटी सांगावं तर लागतंयच आहे ना, म्हणून सांगते की हा नालायक माणूस माझा नवरा आहे. तेव्हा मात्र जीजी खूपच घाबरते. जीजी डायरेक्ट मंडपात जाते आणि जयच्या झिंजा उपट्यात त्याला फरफटत मंडपातून खाली ढकलते आणि त्याला म्हणते, तुझी लायकी नाही माझ्या मुलीसमोर उभी राहायची. आत्ताच्या आता तू चालता पड, जर का समोर दिसलास ना तर बघ तुझी काय अवस्था करेन ते मला माहिती सुद्धा नाही.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का जयला बसलेला असतो. त्यावेळेला जय बोलतो, काय बोलतेस तू जीजी, माझं लग्न नाही झालेलं, माझं मंजिरीवरती प्रेम आहे. तेव्हा नाना आणि जीजी पुढे होतात आणि जयच्या सनसनीत कानाखाली मारतात. जयचं थोबाड फोडता फोडत असतात. जय मात्र पूर्णपणे घाबरलेला असतो. त्याच वेळेला जयचे आई वडील मधी पडतात आणि हात जोडतात आणि म्हणतात, आमच्या मुलाला माफ करा, आमचा मुलगा खरंच चुकला. त्यावेळेला मात्र जीजी बोलते, खरं तर लाज मला तुमची वाटते. खरं तर तुमचा मुलगा एवढा कारस्थानी आहे, नालायक आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याला पाठीशी घालताय, तरी सुद्धा तुम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहताय, याचीच मला लाज वाटते. असं का करत होता तुम्ही? असं करून तुम्हाला काय मिळत होतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुमची ही गोष्ट मात्र मला अजिबात आवडलेली नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुमच्या या वागण्याला काहीच अर्थ राहत नाही. तेव्हा लगेच ती लोक म्हणतात, सॉरी, मला माफ करा, आम्ही आमच्या मुलाच्या सांगण्यावरून हे केलं. आम्ही जर का आमच्या मुलाच्या सांगण्यावरून असं केलं नसतं तर कदाचित त्यांनी आमचा सुद्धा जीव घ्यायला मागे पुढे बघितला नसता. तेव्हा लगेच जीजी बोलते, जय, अरे काय हे ऐकते मी तुझ्याबद्दल? अरे तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकतोस, एवढ्या खालच्या थराला? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती जय. अरे असं का वागतोस तू? असं वागून तुला काय मिळतं जय? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच जय म्हणतो, जीजी माझं मंजिरीवरती प्रेम आहे. अहो या बाईने मला फसवलं आणि माझ्याशी लग्न केलं, पण हिच्यावरती माझं प्रेमच नाही. तेव्हा मात्र ललिता जयचं थोबाड फोडते आणि म्हणते, गप्प बस. अरे किती किती निर्लज्जसारखा वागणार आहेस, हैवान आहेस तू, हैवान. अरे तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला थोबडावशी वाटते मला, तुझी लायकी तुला दाखवावीशी वाटते, पण काय करणार, नाईलाज झालाय माझा. अरे तुझ्यामुळे माझ्या भावाला जीव गमवावा लागला, तेव्हापासून मला तुझा बदला घ्यायचा होता, पण तो बदला आज पूर्ण होतोय. तेव्हा जीजी जयला धकलत धकलत बाहेर काढते आणि म्हणते, यापुढे माझ्या मुलीच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. माझ्या मुलीच्या आसपास सुद्धा फिरकताना दिसलास ना तरी थोबाड फोडेन. तुझी अवस्था एवढी बिकट करेन की तू कधीच माझ्या समोर सुद्धा उभा राहणार नाहीस. मुळात तुझी लायकीच नाही माझ्या समोर उभा राहायची. तेव्हा मात्र मंजिरी समोर येते आणि मंजिरी जीजीला म्हणते, जीजी जाऊ देत ना ग, या मूर्ख माणसाच्या नादाला काय लागतेस? अगं या मूर्ख माणसाचा चेहरा मला ऑलरेडी माहिती होता, पण तुझ्या शब्दाखातर मी त्याच्याशी लग्न करायला तयार झाले होते, पण आता मात्र मला कळून चुकलंय. काही झालं तरी सुद्धा या माणसाशी मला लग्न करायचं नाही, या माणसाला कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे. हा माणूस माझ्या समोर कधीच येता कामा नये.
हा माणूस जर का माझ्या समोर आला ना तर याला थोबडवेल, याची लायकी काढेल. आता मात्र बस, आता मात्र मला याच्या नादालाच लागायचं नाही. आणि मंजिरी आणि ललिता त्याला बदड बदड बदडतात. तेव्हा लगेच राया मधी पडतो आणि बोलतो, जय घोरपडे, अरे काय तुझी लायकी राहिली? अरे बायकांच्या हातून मार खाल्लास तू, अरे इन्स्पेक्टर ना तू, अरे तुझी लायकी काय आहे? अरे बायको असताना सुद्धा दुसऱ्या बाईशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोस तू, अरे मुळात तुझी लायकीच नाही, तू इथे का थांबतोय? चालता पड. खरं तर तुझी वरात काढली पाहिजे, धिंड काढली पाहिजे, तुला कायमचा धडा शिकवला पाहिजे. आत्ताच्या आता माझ्या समोरून चालता पड, नाही तर थोबाड फोडेल. आणि जयची चांगली धिंडच गावातून काढतात. जयच्या तोंडाला काळं काय फसतात, जयला तुडव तुडव तुडवतात काय, गावकरी तर जयला दगडाने हाणतात. जयला मात्र चांगलाच धक्का बसलेला असतो. ललिता रायासमोर हात जोडते आणि रायाला म्हणते, राया भाऊ खरंच मला माफ करा, खरं तर आज तुमच्यामुळे माझ्या भावाला न्याय मिळाला, पण जेव्हा तुम्ही मला सांगत होता ते मी याला उशीर लावला. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, खरं सांगायचं तर आज फक्त तुमच्यामुळे माझं आयुष्य वाचलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं नाही. खरं तर तुम्ही आलात म्हणून या नालायक राक्षसाशी लग्न होता होता राहिलं आणि याचा मला खरंच खूप अभिमान आहे. खरं सांगू का ललिता, तुम्ही खूप चांगले आहात, तुमच्या भावाला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही धडपडत होता. खरं तर हा हैवान आहे हैवान, याची लायकी नाही आपल्या समोर उभं राहायची. आता मात्र याला चांगलाच दणका द्यायचा. याला लोकांनी तर हाणलेलाच आहे, पण आपण मात्र याला पोलिसांच्या स्वाधीन करायचं आणि याला जेलमध्ये टाकायचं, जेणेकरून हा माणूस कधीच सुटता कामा नये. याची लायकी याला कळली पाहिजे आणि जेणेकरून हा लवकरात लवकर इथून निघाला पाहिजे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काळजी करू नका, आता मी काय करते ना ते बघाच, मी याला सहजासहजी सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी जीजीने रायाची हात जोडून माफी मागितली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.